अजित पवार जिंकायचं होतं कर्जमाफी बोलव पण आम्हाला पण अडचणी आहे आणि तुम्ही जर हातपाय हलवा ना अन्नदात्याला सांगताय जो हातपाय हलवून सुद्धा आता आपत्ती अशी आली की तो हलवणार आहात त्याला कपाळावर मारून द्यावा लागतोय त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव मग तुम्ही काय हलवताय साधारणतः पहिला जो मोठा पाऊस झाला त्याच्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी मराठवाड्यात आलो होतो माझ्या दौऱ्याची तेंगल केली गेली कर्ज फेडण्याच्या आधी आम्हाला पहिल्या कर्ज माफी करण्याच्या आधी पहिली माफी तर द्या मग पुढचं कर्ज नाही आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला आसमानी खाल्ला सुलतानी आणि ह्याला आपली खुर्ची काही सोडत नाही म्हणजे आज मी मराठवाड्यात फिरतोय मुख्यमंत्री कुठे आहेत उपस्थित सगळं शेतकरी बांधवांधेशन मी कोणताही राजकीय प्रचार करायला आले नाही सेंटर म्हणजे दर वेळेला निवडणुका आले का आम्ही सगळे राजकीय नेते येतो आणि तुमच्या कोकणाला गुल्ड लावून जातो तुम्ही सुद्धा एवढे भोळी थांबले की सॉफ्टवेअर आपल्याला की त्याला बळी पडला आणि आपलं आयुष्य कोणातरी तरी देऊन टाकतात मराठवाड्यावरती आणि एकूणच महाराष्ट्रावरती या गेल्या वर्षभरात आपत्ती वापर आपत्ती पोहोचते पाऊस थांबा म्हणजे असं वाटत लागलं की पाऊस आता थांबणारच नाही सगळं म्हणजे आपली पाठच सोडत नाही कधी नाही वाटत एवढं मोठं संकट या मराठवाड्याने अनुभवलं मला नाही वाटत एवढा एवढी आपत्ती वेळेला अनुभव साधारणतः पहिला जो मोठा पाऊस झाला त्याच्या तिसऱ्या का चौथ्या दिवशी मी मराठवाड्यात आलो तो माझ्या दौऱ्याची पेंगल केली थी, गेली आणि मी तुमच्याशीच बोललो शेतकऱ्यांशीच बोललो आणि शेतकऱ्याची जी मागणी होती ती आज परत तुमच्यासमोर बोलते ती योग्य आहे का अयोग्य मला सांगायचं एक तर हेक्टरी पन्नास हजार रुपये हे शेतकऱ्याला मिळाले पाहिजे की शेतकऱ्यांची मागणी जी मी लावून धरलेली बरोबर आहे चूक आहे आणि जे थकीत कर्ज आहे कर्ज फेडणार कस तुझ्या कारण हातातला सगळं पीक तर गेलंच खरीप गेल्या तर रब्बी सुद्धा कसं घेणार कारण जमीनच खंडून गेलेली आहे मग आपलं दयावान सरकार अभ्यास चालू आहे मी मुख्यमंत्री होतो मी माझं काही मोठेपण नाही सांगायला आलो मी माझं कर्तव्य केलं होत कारण मला असं वाटलं कि नहीं के <laughs> की कधी नाही की एक संधी अनपेक्षितपणे मी मुख्यमंत्री झालो होतो कोणी मागण्याची वाटते बघितली मी कोणती समिती नाही कोण आलो होत माझ्याकडे मागायला कर्जमुक्ती कोणीच नव्हतं पण मी माझं कर्तव्य म्हणून केलं मग आता हे जे काय अभ्यास करताय माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेला मी कर्जमुक्ती करून दाखवली होती ना मिळाली होती की नव्हती तुम्हाला सगळी माहिती तिकडे गोळा केलेली ना मी ते घरी नाही घेऊन गेली होती माहिती सगळ्या शेतकऱ्यांची सर्कल निहाय माहिती सरकार दरबारी जमा आहे मी जी काही यंत्रणा लावली होती ती यंत्रणा सुद्धा सरकारी यंत्रणा होती मी काय खैरे साहेब अंबादास आणि आपली सगळ्या लोकांनी घेऊन नव्हतं पाठवले पैसे घेऊन सरकारी यंत्रणा वापरली ती सरकारी यंत्रणा सुद्धा सरकारकडे आहे महात्मा फुले यांच्या नावाने आपण शेतकरी कर्जमुक्त योजना राबवली होती तिची संपूर्ण माहिती सरकार दरबारी आहे अभ्यास कसला करताय परदेशी समिती नेमली कोण परदेशी म्हणजे प्रवीण पर आपले प्रवीण परदेशी पर पर माहिती पण बुद्धमली म्हटली परदेशी समिती येणार आणि माझ्या स्वदेशीची माहिती घेणार तसला अभ्यास करणार मधल्या काळामध्ये जरा शेतकरी एकमटला होता असं वाटलं होतं गेल्या आठवड्यात मला वाटलं काहीतरी होईल पण परत एकदा मुख्यमंत्र्यांनी कोकराला बोलला होता कधीची तारीख दिली आता तीस जून आज महिना काय सुरू झाला पहिला कर्ज पहिलं कर्ज फेडले पेडण्याची ताकद आहे जमीन खरडून गेले त्याच्यामध्ये माती मिळाले पर मला एक खरं खरं सांगा मी याच्यात परत सांगतो राजकारण करायला आलो नाही जे काही पॅकेज जे पॅकेज म्हणजे नाहीचे पॅकेज ही थट्टा आहे कारण आता येताना दोन तीन दिवस ज्या बातम्या आहेत पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळाले हा करून सांगा आणि मला मी मला जे काही अज्ञान आहे मी कधी लपवत नाही मी माहिती घेतो साधारणत मला सांगा कोणीतरी एकाने की कोणी पीक विमा इकडे भरला होता त्याची माहिती घेतली होती भरला मग आता तुम्ही ज्यांनी भरला त्याने सांगा तुम्हाला तुमच्या नुकसानीपायी किती पीक विम्याची रक्कम मिळायला पाहिजे होती नाही मिळायला किती पाहिजे होती अरे नाही पण मला रक्कम सांगाल मी पुढचं बोलतो प्रीमियम जेवढा पण नाही पण साधारणतः रक्कम किती चाळीस ते पन्नास हजार रुपये एकरी <द्ञारी> का एकवी बरोबर आहे ना, ना, ना पन्नास हजार रुपये कापसाला सोयाबीनला वेगळे मोसंबीला ऐंशी हजार रुपये अरे पण तुम्ही बघा मी काय बोलते नीट लक्षात घे तुम्ही खोट बोलताय का बोललो कारण पीक विम्याचे पैसे मिळायला लागले अकोल्याच मिळाले किती मिळाले माहितीये दोन रुपये रुपये पालघर जिल्ह्यामध्ये तिकडे ठाणे जिल्ह्यामध्ये दोन रुपये तीस पैसे मिळाले ना तुम्हाला काय आहे सट्टा येईल शेत सट्टा चालली आणि मुख्यमंत्र्यांना सांगायचं मुख्यमंत्री म्हणतायत की आता जर तुम्ही कर्जमाफी केली एकोण नव्वद रुपये विमाला एकूण नव्वद रुपये विमाला म्हणलं मला चाळीस रुपये होते मी दोन एकरला मोसुमेला जेवढे तुम्ही भरले आता दोन मॅनेजर साहेब म्हणले का सहा रुपये आले बँकेच स्टेटमेंट आहे आणि मुख्यमंत्र्यांनी अजब शोध लावलाय आणि मी कर्जमुक्ती केली होती मी हा विषय नाही बघितला पण मुख्यमंत्री म्हणतात आता जर का कर्जमाफी केली तर बँकांचा फायदा आता मला हे कोणीतरी गणित सांगायचं बँकांचा फायदा उदर येता कर्जमाफी कशी करता आणि आता जर का कर्जमाफी किंवा कर्ज नाही फेडलं तर पुढचं पुढचं कर्ज तुम्हाला मिळणार का कर्ज खरीपाचं कर्ज मिळणार का आणि जर मिळालं आणि तीस जूनला जर लोकांचे कर्जमाफी करणार असतील मग तीन जून पर्यंतचे हप्ते तुम्ही फेडायचे की नाही फेडायचे फेडणार <tans> कशा झाला पण जर जून मध्ये कर्ज माफच होणार असेल तर आता हप्ते भरायचे की नाही भरायचे मुख्यमंत्री सांगायचं आणि भरायचे असतील भरायची कारण याची जमीनच तो पहिले माती मागतोय कर्जाच्या आधी हे सगळे घेऊन ठेवा कर्ज कर्ज फेडायच्या आधी आम्हाला पहिलं कर्ज माफी करण्याच्या आधी पहिली माती तर द्या मग पुढचं दर्जन आहे आणि म्हणून मी तुम्हाला विचारायला हे हा विषय मी काही सोडणार नाहीये मी तुम्हाला न्याय मिळेपर्यंत तुमच्या सोबत राहणार एक लक्षात घ्या आता केंद्रीय आपल्या बरोबरीने फिरतंय तुमच्याकडे येऊन गेलं येईल कदाचित आज पेपर मध्ये मुंबईतून निघताना फोटो पाहिला रात्रीचे टॉर्च करून पाहणी करताय आता केंद्राचं पथक आले मग हे केंद्राचं पथक जाणार त्याच्यानंतर अहवाल देणार आणि जिल्हा परिषदे निवडणूक होती तेव्हा आपले दयामान पंतप्रधान हे परत तुमच्या पोपराला गुळ लावणार मोठं पॅकेज काहीतरी जाहीर करतील पण आत्ताच जे केलंय दिवाळीच्या आत आम्ही पैसे देऊ दिवाळी होऊन गेली आता ती दुसऱ्या टुरिशनच्या लग्न झाल्यानंतर ते पण होऊन गेलं हा पैसे मिळणार भाई नुसतं पंचांग काढतायत मुहूर्त माझं मुहूर्त काढतायत पण मदतीच्या नावाने ठणठणा म्हणून मी तुम्हाला सांगायला आलो की आम्ही तुमच्यासाठी आहोत पण जेव्हा आम्ही एखादा आंदोलन तुमच्यासाठी रस्त्यावर उतरून जेव्हा तुमची सोबत लागणार आहे तुमची साथ एक आठ पंधरा दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर मध्ये मोर्चा काढला होता आता एक ठराविक मुदत मी तर म्हणेन आम्हाला जून ची मुदत मान्य नाही आत्ताच्या आत्ता कर्जमुक्ती करा पन्नास हजार रुपये घ्या ते केलं नाही तर तुमच्या निवडणुका तुम्ही लावताय आता निवडणूक काढून घेण्यासाठी म्हणून मी अजूनचा वायदा केलेला आहे कारण नगरपालिका परिसर यांच्या त्यांनी आचारसंहिता लावली म्हणजे तिकडे काय बोलायचंच नाही आणि मग तिकडे जिंकल्याचा आम्ही केला कारण मत चोरी हा सुद्धा विषय पोचलेली का तुमच्यामध्ये म्हणजे तर खोटं बोलायचं अजित पवार तर बेधडत सांगतायत की आम्हाला जिंकायचं होतं म्हणून आम्ही कर्जमाफी बोललो पण आम्हाला पण अडचणी आहे आणि तुम्ही जरा हातपाय हलवा ना होणार सांगते तुम्ही अन्नदात्याला सांगताय जो हातपाय हलवून सुद्धा आता आपत्ती अशी आली की तो हलवणार आहात त्याला कपाळावर मारून द्यावा लागतोय त्याला तुम्ही सांगताय हातपाय हलव मग तुम्ही काय हलवताय नाही म्हणजे सरकार हलवत ना तुम्ही असं मला म्हणायचं तुम्ही असं हे बघा मी वेळोवाखर काही बोलत नाही मी फक्त असं म्हटलं अजित पवारांना की तुम्ही सरकार हलवत आहे ना एवढंच माझं म्हणलं होतं पण आज तो शेतकरी हाताशपणे बसलेला आहे आज तुमचं कर्तव्य आहे की अडल्यानल्या आड़ा शेतकऱ्याला आत्ता जर काय या संकटाच्या काहीतरी बाहेर काढलं नाही तर तो, तो पुन्हा उभा कधी राहणार नाही आणि म्हणून मी परत एकदा तुम्हाला वचन द्यायला आहे की हे पॅकेज आता त्यांनी जाहीर केले ते तर आपल्याला मान्य नाहीच आहे पण निदान ते जाहीर केले ते तरी द्या मध्ये ते जे काय बोलले होते की खरडून दिलेल्या जमिनीला तीन का साडेतीन लाख रुपये मनरेगाच देणार साडेतीन लाख रुपये आणि मी त्यांना सांगितलं की ठीक आहे आम्ही बाकीच्या मागण्या तूर्त बाजूला ठेवतो हो पण त्या साडेतीन लाखातले एक लाख रुपये तरी दिवाळीच्या आत म्हणजे शेतकऱ्याच्या खात्यात टाका बाकीचं तुमचं बहु नाही हे नाही मनरेगा म्हणजे मन तुम्ही मेहनत कराल ते मेहनतीचे रोजगार हमी योजना हो की त्यातले पैसे तुम्हाला देणार हे असं फोतान खोटं बोलणार मत चोरी करणार मत चोरी म्हणजे एक खोट्या थापा मारून पण मतांची चोरी आणि याद्यांमध्ये घोळ करून सुद्धा मातांची चोरी या सरकार विरुद्ध आता आपल्याला एकवटावाच लागेल म्हणून मी सगळ्यांना नेहमी सांगतो की तुम्ही शेतकरी म्हणून एकवटत नाही तोपर्यंत तुम्हाला तुम्हाला कोणी नाही देणार नाही शेतकरी म्हणून एकवटवा शेतकऱ्याची ताकद अरे तुम्ही त्या मातीतना कोम फोडता तर शेतकरी या पाजर नाही फोडू शकत या पाजर नाही फोडू शकत शेतकऱ्याची ताकद काय असते ती दाखवून द्या पाहिजे आणि ती दाखवण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत तुम्ही काळजी करू नका बाकी कोणी येऊ नये मी आज मत नाही मागायला आलो मी तुमच्याच लढ्यासाठी तुमची साथ मागायला पैसे वगैरे जे काय एकत्र आता जसं तिला सहा रुपये मिळाले तीन रुपये हे सगळे एकत्र करून आपल्या इथल्या कार्यकर्त्यांना द्या दत्तांची काय ओळख करून उरण्याची गरज आहे आता त्यावेळेला लढलो होतो बाहेरून मतदार आणले आणि पराभव केला तुम्ही <laughs> असे बसला हदा। वीस हजार मतदार हे मतचोद मतचोरी मतचोरी बोलतो ती हीच बेदडाकपणाने <laughs> सांगतात कोण काय माकडे करणार बाहेरून वीस हजार मतदार घेऊन आलो आणि आम्ही जिंकलो अरे लाज वाटली पाहिजे लाज वाटली पाहिजे आता बरं आता बसल्या तर बसलाय ना माझ्या शेतकऱ्याला काहीतरी दे पण काळजी करू नका ठीक आहे सरकार येत सरकार जात पण तुम्ही आणि आम्ही जागी जागे राहतो आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुम्हाला न्याय मिळून दिल्याशिवाय राहणार नाही फक्त या सगळ्या गोष्टी ज्या ज्या तुम्हाला अनुभवाला येतील आता दत्त धोरणे बोलले ना प्रशासनाच्या सगळ्या गलथान कारभारामुळे महापूर येऊन गेला म्हणजे एक तर आसमानी खाल्ला सुलतानी आणि यांना आपली खुर्ची काही सोडत नाही आज मी मराठवाड्यात फिरतोय मुख्यमंत्री कुठे कस आहे मध्ये आणि तिकडे बिहार मध्ये सांगताय की माननीय पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे महाराष्ट्रावरती प्रेम आहे पण सगळ्यात जास्त प्रेम पंतप्रधानांचं हे बिहार आहे हे आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सांगतायत तिकडे अशा पक्षाच्या हातात आपण आपल्या महाराष्ट्र दिला आहे ह्याची जरा एक जाणीव ठेवा यांच्याकडनं न्यायाची अपेक्षा करू नका आपल्याला स्वतःला म्हणजे तुम्हाला सगळ्यांना हे सरकार ताब्यात घ्यावं लागेल म्हणून एकवटवा एकवटा आणि ती जी कटी वज्रमुठ जर लवकरात लवकर सरकारने हे आपलं जे मागणं आहे कर्जमुक्ती ही बोला कर्जमुक्ती तोपर्यंत सरकारला दार उघड करायचं नाही सरकारला दाराच्या बाहेर ठेवायचं मंजूर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि जेव्हा मी तुम्हाला आंदोलनासाठी हाक मारेन त्यावेळेला मात्र प्रचंड संख्येने तिकडे तुम्हाला या यावं लागेल आणि मग तुम्हाला मी न्याय मिळून दिले शकणार ठीक आहे सगळ्यांना धन्यवाद दुणाल देतो जय हिंद जय महाराष्ट्र